नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर 2024 सुरू झालेला आहे, तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही जाणार आहोत, आई आणि मी, अंबरनाथमध्ये. अंबरनाथमध्ये प्राचीनकालीन शिवमंदिर आहे, तर तिथे दर्शनासाठी जाणार आहोत. तर थेट भेटू आपण अंबरनाथमध्ये. तर चला. तर मित्रांनो, आपण अंबरनाथ येथे पोहोचलेलो आहे, प्राचीन शिवमंदिर येथे. आणि हा मेन गेट आहे बघा, आणि तिथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि आता बघा, हे लहान मुलं <laughs> आईला पण गंध लावतात आहे आणि मला पण लावलेलं आहे. तर इथून आपल्याला आता सरळ जायचं आहे या ब्रिजवरून. तर इथे मित्रांनो बघा, मंदिराच्या बाहेर हार वगैरे तुम्हाला इथे भेटू शकतं. आणि बघा, इथे टायमिंग दिलेलं आहे. प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ दर्शनाची वेळ सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. मंदिरात नारळ फोडणे, दूध वाहणे, फोटो काढणे सक्त मनाई आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी सक्त मनाई असतेच. लाईन आहे. तर मंदिराबाहेर तुम्ही बघू शकता, इथे दोन नंदी तुम्हाला बघायला मिळेल. हे 11व्या शतकात बांधलेले आहे. हा मुख्य प्रवेशद्वार आहे. तर आता आपण आत जाऊन बघूया आपण. तर आत गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, एक सभामंडपसारखं तुम्हाला बघायला मिळेल आणि सर्वीकडे कोरीव काम आहे. आणि सर्व तुम्ही बघाल तर खाली आपल्याला गाभाऱ्यामध्ये उतरून जायचं आहे, म्हणजे 20 पायऱ्या आहेत आणि तिथे शिवलिंग आहे. तर आपण त्या शिवलिंगचं आपण दर्शन करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपल्याला आता खाली उतरून जायचं आहे आणि या पायऱ्या आहेत आणि समोर तुम्ही बघू शकता शिवलिंग आहे स्वयंभू आणि त्याचे दर्शन आपल्याला घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, इथे व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तरी देखील आपण व्हिडिओ काढतोय. तर या व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट्स झाले पाहिजे, कारण इथे परवानगी नाही आहे, तरी देखील आपण व्हिडिओ काढलेला आहे आणि सर्वांना आपण दर्शन घडवणार आहोत. आणि आता बघा रांग किती वाढलेली आहे आणि वरती एक गार्डन आहे मला वाटतं, बघूया आपण वर जाऊन. तर वरती बघा असे गार्डन आहे. तर त्या बाजूला देखील मित्रांनो एक मंदिर आहे, तर बघूया आपण कुठलं मंदिर आहे ते. तर ह्या बाजूने जायचं आहे बघा, इथे बजरंगबलीची मूर्ती आहे. जय श्रीराम. इथे बघा तुम्हाला नंदी दिसेल आणि शंकर पार्वती, गणपती आणि नाग आहे. इथे शंकराची पिंड आहे छोटी. बरोबर इकडे असलं मंदिर आपण बघूया. तर हे आहे दुर्गा देवी मंदिर आहे आणि पुढे तुम्ही बघू शकता दोन सिंह आहे आणि आता दर्शन करणार आहोत. तर इथे देखील व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तर हे देखील आपण बघूया, आपण काढूया.
इथं मित्रांनो समोरच आहे ना, इथे बघा गणपतीची मूर्ती आहे, शेंदूर फासलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं शंकराचे पिंड देखील आहे. इथं नारळ वगैरे फोडतात. आणि त्याचबरोबर पाठीमागं तुम्हाला टाके दिसतील पाण्याचे. हे पाण्याचे टाके बघा कासव आहे त्याच्यामध्ये आणि खूप कचरा आहे, स्वच्छता <laughs> नाही पाण्यामध्ये. बरोबर ना काका? <laughs> काय म्हणाल याच्यावरती?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
इथं म्हणजे स्वच्छता नाही आहे सर्वीकडे. बघा कचरा तुम्हाला दिसेल थोडं. स्वच्छता ठेवायला पाहिजे, आहे का नाही? मग तर मंदिराच्या परिसरामध्ये बघा इथे सेल्फी वगैरे काढतात हे सगळेजण. आता खरा काय इतिहास आहे तो कोणालाच नीट माहीत नाही आहे. तर या पुजारी जे बसले ते त्यांना विचारलं होतं मी, तर ते देखील म्हणतात इतिहास काय खरा आहे तो आम्हाला देखील माहीत नाही आहे, पण आहे. तर असे बसले बघा. आणि इथे बघा दत्ताची मूर्ती आहे. तीन मुखी दत्ताची मूर्ती आहे, ती पण कोरीव आहे. आणि त्याचबरोबर या बाजूला तुम्ही जर बघाल तर इथे देखील तुम्हाला शंकराची पिंड तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर इथे देखील कोरीव काम केलेलं आहे, देवीची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर दत्ताची आहे. तर मित्रांनो हे जी वालधुनी नदी आहे, या वालधुनी नदीच्या काठावर हे महादेवाचं मंदिर प्राचीनकालीन बांधलेलं आहे, पांडवकालीन. खूप जुना इतिहास आहे या महादेवाच्या मंदिराला. एका बाजूला असं सांगितलं जातं इतिहासमध्ये की मुंबानी राजा होता, त्या काळामध्ये त्यांनी हे बांधलं गेलेलं आहे. तर इतिहास कोणालाच एक्झॅक्टली काही माहीत नाही आहे, कारण कोण म्हणतं पांडवांनी केलेलं आहे आणि कोण म्हणतं मुंबानी राजा होता त्यांनी केलेलं आहे. खरा इतिहास कोणालाच माहीत नाही. त्याच्यामुळं तुम्ही गुगलवरती जाऊन तुम्ही सर्च करून तुम्ही बघू शकता.
दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला.